पंकजा आपल्या रूममध्ये बसून रडत होती आणि तिची सासू आपल्या मुलाचे कान भरताना म्हणत होती की, हे बघ बाळा, आजकाल सुनबाईचे नखरे काहीसे जास्तच वाढले आहेत. सचिन हैराण झाला आणि म्हणाला, आई, नक्की काय झाले आहे? तेव्हा सचिनची आई सरिताताई म्हणाल्या, बाळा, तुझी ताई घरी आली होती. ती बोलता बोलता सहजच तुझ्या बायकोला म्हणाली की, वहिनी, तू आईची नीट काळजी घेत नाहीस. तेव्हा कोणताही विचार न करता ती लगेचच तुझ्या ताईबरोबर भांडण करू लागली. म्हणून मी निर्णय घेतला की तू तिला घटस्फोट दे. मी तुझे दुसरे लग्न करून देईल आणि ही रोज रोज घरामध्ये भांडणं करते. सचिन चिडला आणि म्हणाला, आई, तुला ह्या घरामध्ये कोणती गोष्ट कमी पडत आहे त्यामुळे ताईकडे तू तक्रार करत होती? मी पाहतो ना, प्रत्येक दिवशी ताई घरी येते आणि कधी पंकजाने बनवलेल्या जेवणामध्ये कमी काढते तर कधी म्हणते की घर खूपच खराब आहे. अशा प्रकारे प्रत्येक दिवशी ती कोणते ना कोणते कारण शोधून तुझे कान भरत राहते. पण आई, खरंच यामध्ये माझ्या बायकोची काय चुकी आहे? आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सरिताताई रागातच म्हणाल्या, आता तू सुद्धा तुझ्या बायकोचीच बाजू घेऊन बोलू लागला आहेस. ह्या बाईने तुझे डोके खराब केले आहे. तू आत्ताच्या आत्ता हिला घरातून बाहेर काढ. सचिन म्हणाला, आई, तू ताईच्या बोलण्यात येऊन माझ्या बायकोची माझ्याकडे तक्रार करत राहतेस. मी सतत माझ्या बायकोला त्याचा जाब विचारतो, त्यामुळे आम्हा नवरा बायकोंचे नाते खराब होत चालले आहे. हे तुला दिसत नाही का? सरिताताई म्हणाल्या, जर तुझे तुझ्या बायकोबरोबरचे नाते एवढेच खराब झाले आहे तर तू सुनबाईला घटस्फोट का देत नाहीस? इकडे पंकजा आपल्या रूममध्ये बसून जोरजोरात रडत होती. तिला समजतच नव्हते की नक्की यामध्ये आपली काय चूक आहे. तिने सुरुवातीपासूनच आपल्या सासूबाईबरोबर प्रेमाचे नाते टिकून राहण्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु तिची नणंद रोज माहेरी येऊन आपल्या आईचे कान भरत असायची. त्यामुळे हळूहळू सासू सुनेच्या नात्यामध्ये कटुता निर्माण होत चालली होती. त्यामुळे आता सासूबाई दिवस रात्र तिच्या मागे पडलेला असायच्या आणि आपल्या सुनेच्या विरोधात आपल्या मुलाचे कान भरत असायच्या. त्यामुळे सचिन नेहमीच आपल्या बायकोला समजवत असायचा. त्याच्या अशा समजवण्याने पंकजाच्या मनातील आपल्या नवऱ्याविषयीचा सन्मान कमी होत चालला होता. तिला असेच वाटत होते की आपला नवरा जे चूक आहे त्याचीच साथ देतो. सचिन सुद्धा पाहत होता की पाणी आता डोक्यावरून चालले आहे. पंकजाच्या नंदेने अगोदर सासू सुनेचे नाते खराब केले आणि आता नवरा बायकोचे सुद्धा जवळपास तुटायला आले होते.
अशा परिस्थितीमध्ये सचिन आपल्या समजूतदारपणाचा परिचय देत मन घट्ट करत आपल्या आईला म्हणाला, आई, मी बायकोला घटस्फोट देऊन घराबाहेर काढेन, पण ताईला सुद्धा घटस्फोट देण्याचा पर्याय आहे का? सरिता ताई रागातच ओरडत म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस? आपल्या बहिणीला कोणी घटस्फोट देतो का? सचिन हलकासा हसला आणि म्हणाला, आई, तू तर म्हणत आहेस की माझीच बायको सर्व भांडणाचे मूळ आहे, घरात तिच्यामुळेच भांडणे होतात, त्यामुळे मी तिला घटस्फोट देऊन घराबाहेर काढावे अशीच तुझी इच्छा आहे ना? परंतु तुझी ही मुलगी आहे ना, ती रोज उठून इथे येते आणि प्रत्येक गोष्टीवरून घरामध्ये भांडणं लावते, तिचे मी काय करू? मी मान्य करतो की माझ्या बायकोची चुकी आहे, मी तिला घटस्फोट देतो, त्यानंतर पुढे जाऊन तू माझे दुसरं लग्न करून देशील, पण तरीसुद्धा तुझी मुलगी येऊन घरात अशाच प्रकारे आग लावत राहील आणि घरात भांडणे होतील. मग काय, मी पुन्हा दुसऱ्या बायकोलाही घटस्फोट द्यायचा का? मला स्पष्टपणे दिसते आहे की चुकी ताईची आहे. ती रोज येऊन काही ना काही कमी काढून घरामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करत असते. तिचे असे वागणे चांगले नाही. ही गोष्ट मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, तर उलट तीच मला म्हणते की तू तुझ्या बायकोचा बैल झाला आहेस. याचा अर्थ काय आहे की माझी बायको चुकी करते आणि मला काही समजतच नाही. म्हणजे ताई बोलते तेच खरे का? आई, असंच चालू राहणार असेल तर मी सुद्धा एक निर्णय घेतला आहे. मी आता माझ्या बायकोला घेऊन कुठेतरी दूर राहायला जाणार आहे आणि तिकडे जाऊन मी माझे आयुष्य सुखाने जगणार आहे. तुला उद्या भविष्यात जर माझी गरज भासली तर मी तुझी काळजी घेण्यासाठी कधीही मागे हटणार नाही. पण आता तरी मी पाहतो आहे की तुझ्यासाठी ताई हीच जवळची आहे आणि तुला तीच जवळ हवी आहे. तुला आमची काहीच गरज नाही. मी माझ्या बायकोपासून कधीच घटस्फोट घेणार नाही. त्यापेक्षा मी हे घरच सोडून निघून जातो, कारण जे काही होत आहे त्या सर्व गोष्टीमध्ये चुकी फक्त माझ्या बायकोची नाही. सचिनचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सरिताताईचा चेहरा रागाने लाल झाला. बाजूच्याच रूममध्ये बसलेल्या पंकजाच्या डोळ्यातून निघणारे अश्रू आता थांबले होते, कारण तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आपला नवरा कधी आपल्या बाजूने बोलेल.
पण आज तिचा नवरा खऱ्याची बाजू घेऊन बोलत होता, त्यामुळे पंकजा उठून उभी राहिली. तेव्हा तिची सासू तिच्याकडे पाहत म्हणाली, आता तुझ्या मनाला शांती मिळाली असेल ना? शेवटी तू माझ्या मुलाला तुझ्या मुठीत घेतलेसच. सासूबाईचे असे बोलणे ऐकल्यावर पंकजा हैराण झाली. तेवढ्यात सचिन म्हणाला, हे बघ आई, प्रत्येक गोष्टीत माझ्याच बायकोला दोष देण्याची गरज नाही. मी सुद्धा मोठा झालो आहे. मला सुद्धा काय चांगले काय वाईट हे खूप चांगल्या प्रकारे समजते. आणि आपले घर बर्बाद करणारी ही फक्त ताईच आहे. तिला आपले संसार सांभाळता येत नाही, म्हणून ती सकाळी उठल्याबरोबर इकडे येऊन तुला सुनेला कसे ताब्यात ठेवावे हे ज्ञान देत असते. अगं आई, तू तिच्या सासूबाईंना का सांगत नाही की त्यांनी तिला ताब्यात ठेवावे? ती त्यांची सून आहे ना? ताईची सासूसुद्धा आपल्या सुनेला अशीच ताब्यात ठेवते का? आणि जर ताईच्या सासूने सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये असेच बोलायला सुरुवात केली की चुकी सुनबाईचीच आहे, तर ते तुला आणि ताईला चालेल का? सचिनचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सरिताताईंची मान शर्मेने खाली झुकली. सचिन पुढे म्हणाला, आई, ताईला तिच्या सासूबाईंची सेवा करायला नको म्हणून ती आपल्या सासू सासऱ्यांपासून वेगळी राहते. जर ताई असे वागते तर माझी बायकोसुद्धा आपल्या सासरच्या घरापासून वेगळी का राहू शकत नाही? तिची अशी कोणती मजबुरी आहे की तिने ह्याच घरात राहायला हवे आणि आपल्या सासूची साथ द्यायला हवी? ताईने कधी तिच्या सासूबाईंची सेवा केली आहे का? जेवढी अपेक्षा ती माझ्या बायकोकडून ठेवते तेवढी ती तिच्या सासूसाठी करते का? या उलट माझी बायको तर कोणीही न सांगताच तुझी काळजी घेते, तरीसुद्धा तुझे मन भरत नाही. एवढे करून घरात प्रत्येक दिवशी भांडणे होतात. मग आम्ही इथे राहून काय फायदा आहे? यापेक्षा चांगले तर आम्ही दूर जाऊन राहतो. जसे ताई आपल्या सासरच्या घरापासून आणि माणसापासून दूर राहते. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकून सरिताताई एकदम शांत झाल्या. त्यांना आता भीती वाटू लागली होती की खरंच आपला मुलगा आपल्याला सोडून गेला तर किती दिवस आपली मुलगी आपल्याला पाहणार? तसे तर सरिताताईंची मुलगी आपल्या सासू सासऱ्यापासून वेगळी राहून नवऱ्याबरोबर इकडे इकडे तिकडे फिरून मस्त मजेत राहत होती. परंतु जेव्हा सरिताताई आजारी पडायच्या तेव्हा मात्र त्यांची मुलगी काहीतरी कारण सांगून आपल्या आईच्या घरी येणे टाळायची. कारण तिला माहीत असायचे की जर आपण अशा परिस्थितीमध्ये आईकडे गेलो तर आपल्याला आईची सेवा करावी लागेल.
पण त्या दिवसामध्ये सुद्धा पंकजा आपल्या सासूबाईंची काळजी घ्यायची आणि गरज पडली तर सचिन सुद्धा आपल्या ऑफिसमधून सुट्टी घेऊन आईची सेवा करायचा. ज्या दिवशी सरिताताई आजारी असायच्या त्या दिवशी त्यांची मुलगी थोड्या वेळासाठी सुद्धा यायची नाही आणि तिला समजले की आई आजारी आहे तशी ती पटकन निघून जायची. पण आता आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर सरिताताईंना समजू लागले की आपली मुलगी आपली कोणत्याही प्रकारची सेवा करत नाही, ती फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी करते आणि आपल्याला भडकवण्याचे काम करते. आता सचिन रागातच आपल्या रूममध्ये जाऊ लागला. तेव्हा सरिताताई याच्या पुढे जाऊन उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, अरे बाळा, घर म्हटलं की अशा प्रकारच्या गोष्टी होणारच, पण याचा अर्थ असा नाही की मुलाने आईला सोडून निघून जावे. तुझ्या ताईच्या सासरच्या घरची परिस्थिती वेगळी आहे. तुझ्या ताईची सासू तिच्या लहान मुलाबरोबर आणि सुनेबरोबर राहत आहे, त्यामुळे तिला कोणतीही अडचण नाही. पण तुम्ही दोघे जर मला सोडून गेलात तर मी एकटी कशी राहू? त्यावर सचिन म्हणाला, आई, तू या सर्व गोष्टींचा विचार घरात भांडणे होण्या अगोदर करायला हवा होतास ना, की तुला मुला आणि सुनेबरोबर राहायचे आहे की नाही. त्यामुळे आपल्या मुलीचे बोलणे ऐकताना किंवा तसे वागताना तू या गोष्टीचा विचार करायला हवा होतास की आपली मुलगी आपल्याला सांगत आहे, पण ती स्वतःसुद्धा तिच्या सासरी असे वागते का? आणि तुझी सून खरंच तुझी सेवा करत नव्हती का? सचिनचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सरिताताईची मान शर्मेने खाली गेली. सरिताताई म्हणाल्या, बाळा, तू अगदी योग्य तेच बोलत आहेस. मी मुलीच्या बोलण्यात येऊन घरातील वातावरण खराब केलं, परंतु यापुढे मी लक्ष देईन. माझ्याकडून अशी चूक होणार नाही. पण तू मला सोडून कुठेही जाऊ नकोस. तू तुझ्या आईला एक संधी देणार नाहीस का? सचिनने प्रश्नार्थक नजरेने पंकजाकडे पाहिले. तेव्हा तिने होकारार्थी मान हलवून सचिनला इशारा केला की आईंना एक संधी द्यायला हवी. मग पंकजा पुढे आली आणि आपल्या सासूबाईच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, आई, मी तुमच्या विना राहू शकत नाही. मलाही तुमच्यासोबत राहण्याची सवय झाली आहे. मी तुमचा खूप सन्मान करते. मला माझ्यासोबत घरात कोणीतरी वयस्कर आणि अनुभवी माणूस असावा असेच वाटते, कारण वयाने मोठी असणारी माणसेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतात.
परंतु तुम्ही कोणाच्या तरी बोलण्यात येऊन माझ्याबरोबर भांडण कराल तर ते मला आवडणार नाही. आपल्या सुनेच्या अशा बोलण्यावर सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, माझ्याकडून चूक झाली. आता मी माझी चूक सुधारण्याचा प्रयत्न करेन, परंतु तू मला सोडून तर जाणार नाहीस ना? अचानक सासूबाईच्या वागण्यात एवढा बदल झालेला पाहून पंकजाचे मन भरून आले. तिने लगेचच आपल्या सासूबाईंना मिठी मारली आणि म्हणाली, आई, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तिची नणंद माहेरी आली. घरात आल्याबरोबर ती म्हणाली, अगं आई, अजून घराची साफसफाई केली नाही? दिवसभर वहिनी पलंगावरच पडलेली असते का? तेव्हा सरिताताई ओरडत म्हणाल्या, जर तुला हे घर घाणेरडे आहे असे वाटत असेल ना तर तू स्वतः साफसफाई कर. विनाकारण सुनबाईला काही बोलू नकोस. सर्व घर आणि घरातली सर्व कामे ती एकटीच सांभाळत आहे ना. आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्याबरोबर पंकजाची नणंद हैराण झाली आणि म्हणाली, आई, तुला काय झाले आहे? तू अशी का बोलत आहेस? तेव्हा सरिताताई आपल्या मुलीला म्हणाल्या, हे बघ बाळा, तू तुझा संसार जसा सांभाळत आहेस तसाच सांभाळ. इथे सुनबाई तिचा संसार जसा सांभाळत आहे तसे तिला सांभाळू दे. तिचा संसार आणि हे घर सांभाळण्यासाठी ती खंबीर आहे. यासाठी तुला जास्त विचार करण्याची गरज नाही. तुझ्यामुळे आमच्या घरामध्ये भांडणं होतात. जर असेच घडत राहिले तर आमचे पूर्ण कुटुंब विखरून जाईल. म्हणूनच हे घडण्याअगोदर मला कोणते ना कोणते ठोस पाऊल उचलावेच लागेल. म्हणून मी निर्णय घेतला आहे की तू रोज रोज माहेरी येत जाऊ नकोस. तू तुझे घर सांभाळ. जर तुझ्याकडे जास्त वेळ असेल तर तू तुझ्या सासरच्यांच्या घरी जा, त्यांना सुद्धा थोडे चांगले वाटेल. आपल्या आईच्या असे बोलणे ऐकल्याबरोबर पंकजाच्या नंदेला राग आला. ती लगेचच म्हणाली, ठीक आहे आई, आता जोपर्यंत तू बोलवणार नाहीस तोपर्यंत मी माहेरी येणारच नाही. एवढे बोलून ती रागातच निघून गेली. आता सरिताताई सुद्धा काय बोलणार होत्या? त्यांचीच मुलगी जाणून बुजून घरामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत होती आणि ती भांडणे थांबवणे सरिताताईचे कर्तव्य होते. नाहीतर त्यांचा मुलगा आणि सून घर सोडून जाणार होते. मुलगा घर सोडून गेल्यावर मुलगी तर त्यांच्या कामी आली नसती. शेवटी काही दिवस पंकजाची नणंद माहेरी आली नाही, पण नंतर हळूहळू ती पुन्हा आपल्या माहेरी येऊ लागली. आता जेव्हा ती माहेरी यायची तेव्हा ती आपल्या आईला भडकवण्याचा प्रयत्न करत नसायची, कारण सरिताताईंनी तिच्या बोलण्याकडेच लक्ष देणेच बंद केले होते. त्यामुळे पंकजाची नणंद आता तिच्या संसारामध्ये नीट लक्ष देऊ लागली होती.
ह्यामुळे झाले असे की पंकजाचा संसारसुद्धा सुखाचा झाला आणि तिची नणंद जी आपल्या माहेरी येऊन सतत आपल्या आईला भडकवण्याचे काम करायची, ती आता माहेरी कमी येऊ लागल्या कारणाने तिने तिच्या संसारात लक्ष देण्यास सुरुवात केली. यामुळे तिचा संसारसुद्धा सुखाचा झाला होता. नाहीतर या अगोदर तिचा नवरासुद्धा तिला कंटाळला होता की ही सारखी सारखी माहेरी जाऊन बसते, हिचे घरात लक्षच नाही. त्यामुळे तिच्या घरातसुद्धा नवऱ्याची कुरकुर चालू झाली होती. पण वेळीच सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या. त्यामुळे आता दोन्हीही कुटुंब आनंदाने आयुष्य जगत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली?